जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणारा व तसेच 2 महिन्यांपासून फरार असलेल्या एकाला गुंडविरोधी पथक पोलिसांनी अटक केली आहे. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 224/2024, भादवी संहिता 307, 326, 323, 504, 34 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी अक्षय साहेबराव केदार यांनी यातील आरोपींनी जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी राड व धारदार शस्त्राने डोक्यावर, कमरेवर व हातावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न दिनांक 28/6/2024 रोजी केला होता. यातील आरोपी यश महेश दंडगव्हाळ, वय वर्ष 22, राहणार गणेश अपार्टमेंट, करंजकर नगर, दसक जेल रोड, nashik रोड हा उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील दसक जेल रोड, nashik रोड येथे येणार असल्याची माहिती गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत व अक्षय गांगुर्डे यांना मिळाल्याने त्यांनी गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती दिली. त्यांनी लागलीच पथकातील पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी दसक जेल रोड, nashik रोड परिसरात आरोपी पकडण्यासाठी सापळा लावला असता पाहिजे आरोपी यश महेश दंडगव्हाळ याला दिनांक 3/9/2024 रोजी अटक केली. या घटनेचा पुढील तपास कामी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.